तर बघा, नेत्यांच्या कुटुंबियांची बिनविरोध निवड झाली आहे. दोंडाईचामध्ये जयकुमार रावलांच्या आईची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे, तर अनगरमध्ये राजन पाटलांची सून Prajakta Patil बिनविरोध निवडून आल्या. तर कागलमध्ये देखील मंत्री हसन मुश्रीफांची सून Sehar Nida Mushrif यांची नगरसेविका म्हणून बिनविरोध निवड झालेली आहे. तर आपण पाहतोय, Nayankumar Rawal जयकुमार यांची आई आहे, तर Jaykumar Rawal त्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. Prajakta Patil राजन पाटलांच्या सून आहेत, त्यांची देखील बिनविरोध निवड झालेली आहे. Sehar Nida Mushrif हसन मुश्रीफांची सून आहेत, नगरसेविका कागलमधून त्यांची देखील बिनविरोध निवड झालेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.